नमस्कार मित्रांनो, मी रामेश्वर नवटके आपलं Venuganga टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना चालू झालेली आहे आणि यासाठी कागदपत्र काढण्यासाठी सेतू सुविधा केंद्रावर, महाई सेवा केंद्रावर आणि तहसील कार्यालयामध्ये खूप गर्दी झालेली आहे. आता कारण सर्वांनाच याचा लाभ घ्यायचा आहे, पण मित्रांनो त्या अगोदर आपल्याला माहिती घेणं गरजेचं आहे की या योजनेसाठी लाभार्थी कोण आहेत, पात्रता कोणाची आहे, यासाठी पात्रता काय लागणार आहे आणि यामध्ये कोण अपात्र असणार आहेत. त्यामुळे ही माहितीसुद्धा महत्त्वाची आहे आणि ही सर्वांना असणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, या योजनेचे लाभार्थी कोण आहेत तर महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्षवयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या लाभार्थी पात्र असणार आहेत. कारण एकवीस ते साठ वयोगटातील विवाहितच महिला असल्या तरच त्या पात्र असणार आहेत. म्हणजेच हे इथं सिद्ध होतंय की मुलींसाठी ही योजना नाही, ज्यांचं लग्न झालेलं आहे अशाच विवाहित महिला यासाठी पात्र असणार आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सुद्धा Subscribe करून घ्या, कारण या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या बाबतीत जी काही माहिती समोर येईल ती माहिती आपल्याला या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे चॅनलसुद्धा Subscribe करून घ्या. आता मित्रांनो, योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे? वयाचं झालं एकवीस ते साठ वर्ष, मग यासाठी पात्र कोण असणार आहे? तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. म्हणजे महाराष्ट्रातीलच फक्त महिला यासाठी पात्र असणार आहेत. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला म्हणजेच लग्न झालेल्या महिला, ज्या विधवा आहेत अशा, घटस्फोटित आहेत अशा, परित्यक्त्या आहेत किंवा निराधार आहेत, याच महिला पात्र असणार आहेत. आणि किमान वयाची एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत, म्हणजे ज्या महिलेचं वय हे एकवीस वर्षे पूर्ण झालेलं आहे आणि साठ वर्षापर्यंत, तर त्याच वयाच्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. आता ज्या महिलेला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्याच महिलेचं खातं असणं सुद्धा गरजेचं आहे आणि ते खातं म्हणजे आधार लिंक असणं गरजेचं आहे. कारण आता कोणत्याही योजनेचे शासनाचे जर पैसे यायचे तर ते आधार लिंक जे खातं आहे त्याच खात्यामध्ये येतात, म्हणून आधार लिंक खातं असणं आवश्यक आहे.
आणि लाभार्थ्यांच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. आता हा महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण तहसील कार्यालयातून उत्पन्न काढावं लागतं, मग ते उत्पन्नाची मर्यादा किती असली पाहिजे तर ती अडीच लाखापेक्षा जास्त असू नये. जर अडीच लाखापेक्षा जास्त असेल तर त्या महिला पात्र असणार नाहीत. आता मित्रांनो, <clears throat> आता यामध्ये अपात्रता कोण कोण अपात्र आहे तर ज्यांच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे असे या योजनेसाठी अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे, म्हणजे कुटुंबातील जे रेशन कार्डवर कुटुंब आहे, कुटुंबातील नाव आहेत, त्यापैकी कोणी जर इन्कम टॅक्स भरत असेल तर ते अपात्र असणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, परंतु बाह्य यंत्रणाद्वारे कार्यरत असलेले तथा स्वयंसेवी कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. म्हणजेच ज्या कुटुंबातील कोणी सरकारी नोकरीसाठी आहे किंवा ज्यांची पगार <clears throat> भरपूर आहे किंवा सेवानिवृत्तीच्या नंतर त्यांचं वेतन चांगलं आहे असे सुद्धा अपात्र असणार आहेत. मात्र जे स्वयंसेवी संस्था म्हणजे ज्या काही इतर संस्था असतात, ज्या सरकारच्या नियंत्रणाखालील संस्था असतात, त्या संस्थेतले कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत. स्वयंसेवी संस्था. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशे पेक्षा जास्त लाभ घेतला असेल. आता ज्या महिलांनी पंधराशे रुपयेपेक्षा जास्त इतर काही शासनाच्या योजना असतात अशा योजनेचा जर लाभ घेतला असेल आणि त्या महिलेला पंधराशे रुपयेपेक्षा जास्त जर त्यामधून पैसे मिळत असतील तर त्यासुद्धा महिला अपात्र असणार आहेत. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहे हे तर असणारच नाहीत, कारण याला गरजच नाही. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. आता जे केंद्र सरकारच्या किंवा राज्य सरकारच्या बोर्डात किंवा महामंडळात सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष जे काही असतील तर ते सुद्धा अपात्र असणार आहेत. आणि ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे. आता जे रेशन कार्डवरील कुटुंब आहे त्या कुटुंबामध्ये सर्वांची मिळून जमीन ही पाच एकरपेक्षा जर जास्त होत असेल तर ते सुद्धा अपात्र असणार आहेत. आता बऱ्याच कुटुंबांनी काय केलेलं आहे की आपली जमीन ही पाच एकरपेक्षा कमी म्हणजे अल्पभूधारक केलेली आहे, पण यामध्ये संयुक्त सर्व कुटुंबाची जमीन जर पाच एकरपेक्षा जास्त होत असेल तर ते सुद्धा अपात्र असणार आहेत. ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून, म्हणजे कार आहे, ट्रक आहे, पिकअप आहे किंवा टाटा एस, मॅक्झिमो असे काही वाहनं आहेत तर ते कुटुंबसुद्धा यासाठी अपात्र असणार आहेत.
सदर योजनेच्या पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कार्यवाही करण्यात येईल. म्हणजे आता यामध्ये जर काही सुधारणा किंवा हे उत्पन्न, वयोमर्यादा <clears throat> किंवा कोण पात्र कोण अपात्र यामध्ये काही जर बदल करावायचा असेल तर नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने यावर कार्यवाही करण्यात येणार आहे, अशी ही माहिती होती मित्रांनो. मग यामध्ये आता तुमच्या लक्षात आलं असेल कोण अपात्र आहे कोण पात्र आहे, ही सर्व माहिती लक्षात घेऊनच आपण पुढील कागदपत्र काढण्याची किंवा यासाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया करायची आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.